नमस्कार, मी जुन्नर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आहे. सर्वांना माहिती आहे की काल 10 तारखेला काय घडलं. ही जी पाठीमागं ही जी डीजेची गाडी आहे, हीच ती गाडी आहे. तिचा ब्रेक फेल झाला होता आणि या गाडीने 7 जणांना चिरडलं. त्यापैकी एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर मला एक आता म्हणजे एका व्यक्तीने मला सांगितलं, तर ते मला आपल्याला सांगूशी वाटतं की हे जे वाहन जे दिसतंय तर ते अतिशय चकाचक दिसतंय. आता तुम्ही जरा बारकाईने नंबर बघा याचा. याच्यामध्ये MH 06 AC 8089 असा हा गाडीचा नंबर दिसतोय. इकडे जर बाहेरून आपण इकडून पाहिलं तर असं कुठेही वाटत नाही का ही गाडी जुनी असेल किंवा म्हणजे खूप जुनी असेल. तर तुम्ही जर नीट बारकाईने पाहिलं, पूर्ण गाडी पॅक बंद आहे. पाठीमागून हे नंबर दाखवा, MH 06 AC 8089. तर त्या गाडी खाली कुत्रं पण मेलं वाटतं. तर मला सांगायचं असं आहे, म्हणजे एक धक्कादायक असा खुलासा करायचा आहे का मला एका व्यक्तीने सांगितलं का या गाडीचा जो मालक होता की ज्याचं नाव शेखरे असं होतं, आता ते पोलीस त्याच्या शोधामध्ये आहे, कारण की ही गाडी आहे शेखरेच्या नावावर आणि ह्याचा ड्रायव्हर जो रोकडे होता, जो सुरळे गावचा आहे, त्याला अटक केली पोलिसांनी. एक दिवसाची पीसी झाली आणि त्याला ते येरवड्याला पाठवले. परंतु धक्कादायक बाब अशी आहे का ही जरी गाडी त्या शेखरे याच्या नाव जरी असली तरी फक्त शेखरे का याला एकटा मालक नाही, याचा अजून एक पार्टनर आहे. आणि देवराम लांडे यांना पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर काही राजकीय पुढारी आले होते आणि ते देवराम लांडे यांना आमच्या समोर आणा, आमच्या हवाली करा असं म्हणून इथं पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन करत होते. त्यापैकी एका राजकीय कार्यकर्त्याचा एक राजकीय पुढाऱ्याचा एक कार्यकर्ता आहे, तो या गाडीचा मालक आहे. तर असा विषय झाला आहे की परंतु यामध्ये गाडी ज्याच्या नाव आहे तर त्याला आरोपी केलं, परंतु हा जो कार्यकर्ता आहे, ही पार्टनरशिपमध्ये गाडी होती ही, त्याला मात्र काही कारवाई केलेली नाही आहे. त्यामुळं तपास कसा केला आहे, जर देवराम लांडे दोषी होऊ शकतो, ठीक आहे, देवराम लांडे आरोपी आहे कारण की बेकायदा मिरवणूक काढली, डीजे लावला म्हणून. आता त्याच्यामध्ये अमोल लांडे यांना पण त्यांनी आरोपी केले का, तर ते मुलगा आहे आणि आयोजनामध्ये सहभाग आहे म्हणून. तर जर तुम्ही जर पाहिलं तर ही जर गाडी दोन मालकाची असेल, समजा एकच कागदोपत्री असेल, तर मग त्या दुसऱ्या मालकाचा पोलीस का शोध घेत नाहीयेत?
तर खरं म्हणजे का नक्की याच्यामध्ये काय राजकारण सुरू आहे का, अशी देखील आता शक्यता जास्त वाटू लागलेली आहे. म्हणजे मी तुम्हाला इंट्रोडक्शन ज्यावेळी सांगितलं की ही जी गाडी आहे ही नवीन दिसते, परंतु हे बघा आता ही जी गाडीचा हा जो नंबर आहे माझ्या हातामध्ये गाडीचे आपण व्हेकल सर्च जे आपण हे करतो त्याची जर आपण माहिती काढली ना तर याच्यामध्ये ही गाडीची रजिस्ट्रेशन RTO Pimpri चिंचवडला झालेलं आहे आणि गुड्स कॅरियरची गाडी आहे. आणि ह्या गाडीचं एज किती आहे माहिती आहे? म्हणजे आपल्याकडं 15 वर्षाची गाडी झाली तर ती स्क्रॅपमध्ये काढायची असते. ह्या गाडीचं एज जवळपास 18 वर्ष आणि 1 महिन्याचं आहे. म्हणजे ही बाद झालेली गाडी आहे पूर्णपणे. याचं सगळं पासिंग रजिस्ट्रेशन सगळं संपलेलं आहे. याचं जे काय इन्शुरन्सची व्हॅलिडिटी होती हे 8 ऑक्टोबर 2023लाच संपलेलं आहे. म्हणजे गाडी ही पूर्णपणे ही भंगार गाडी, कचरा गाडी आहे आणि ही डीजेची गाडी अशी वापरली जाते. उद्या जर जप्त झाली तर गेली, मग हे RTO department काय करते असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. कारण की ह्या बिनदिक्कतपणे अशा पद्धतीने गाड्या जुन्या भंगारातल्या स्क्रॅपच्या गाड्या त्याच्यामध्ये वेगळा फेरबदल केला जातो आणि त्या गाड्या डीजेसाठी वापरल्या जातात. आता 18 वर्षाची गाडी, तिथं सगळं पासिंग वगैरे काय नाहीच आहे, तर डीजे त्या ब्रेक लागणार कसा? आणि सर्वात महत्त्वाची बाब मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नक्की देवराम लांडे यांच्या प्रकरणात काय राजकारण होतंय का? कारण की असं आहे की मग ह्या गाडीच्या मालकावर तो जो एका देवराम लांडेच्या विरोधात व्यक्ती वारंवार इकडं, मला अशी पण माहिती मिळाली तो जो कार्यकर्ता आहे म्हणजे पुढारी आहे तो, तर तो पुढारी असं त्या जे ठाकर समाजाचे बांधव आहेत, काळे कुटुंबीय वगैरे, तिथल्या काही स्थानिक लोकांना असं म्हणत होता की याच्यामध्ये तुम्ही याचं पण नाव द्या. त्या देवराम लांडे यांचा एक मोठा मुलगा आहे, तो इंजिनियर आहे याला पुण्यामध्ये आपल्या महापालिकेमध्ये. आणि देवराम लांडे यांची सून, तिचं नाव हे काय मोनिका लांडे म्हणजे माई म्हणतात, तिला पण आरोपी करा, तिचं पण नाव द्या असं मागणी करत होता. म्हणजे कुठं हे राजकारण चाललेलं आहे. आणि दुसरा तिसरा नाही, तो त्यांच्याच पक्षातला पुढारी आहे आणि जेडपीला इच्छुक आहे. आणि हा जो मालक आहे म्हणजे जो पार्टनर, तो त्याचा कार्यकर्ता, त्याचे फ्लेक्स वगैरे सगळीकडं पाहू शकता. परत आता हे मी बोलणार नाही आहे, हे पोलिसांनी शोध घ्यावा. ही जी घटना घडली ती दुर्दैवी, परंतु अशा पद्धतीचं राजकारण होत असेल किंवा काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा एखादा व्यक्ती तर हजर नव्हता किंवा काही बळच कुटुंबाला सगळ्यांना आतमध्ये टाका, जेलमध्ये टाका, अशी जर मानसिकता असेल तर हे देखील प्रेक्षकांनी पाहिलं पाहिजे. कारण की हे प्रकरण दिसतंय तितकं सोपं नाही आहे.
काहीतरी वेगळं नक्कीच शिस्त आहे आणि पोलिसांनी अतिशय इमानदारीने तपास केला. देवराम लांडेंची सुद्धा कोणतंही काही घेतलं नाही. डायरेक्ट आता त्या कोठडीमध्ये ते आहेत. काय आता कोठडीत कसं वातावरण असतं त्यांना आता चांगला अनुभव येईल आणि परत ते अशा चुका करणार नाही. परंतु पोलिसांनी या घटनेचा सविस्तर तपास करावा आणि ह्याला अजून कोण कोण मालक होतं, मग त्याचं नाव का याच्यामध्ये आलं नाही, त्याच्यावर देखील योग्य ती पद्धतीची कारवाई करावी आणि RTO डिपार्टमेंटच्या वरिष्ठांनी हे व्हिडिओ पाहावा आणि आपले काही क्षेत्रीय अधिकारी काय काम करतात त्यांच्यावर देखील यांनी तरी कारवाई करावी आणि जुन्नर तालुक्यात एकही DJ चालणार नाही याची दक्षता पोलीस आणि RTO विभागाने घ्यावी. JUNNAR TIMES, Junnar.